नमस्कार प्रेक्षको, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला आवाजचा विशेष कार्यक्रम सेलिब्रेटी गप्पा टप्पामध्ये. खरं तर अ, मराठी सिनेसृष्टीमध्ये पुन्हा एकदा एक अ, चांगला फॅमिली एंटरटेनर येतोय. एकवीस नोव्हेंबर रोजी स्मार्ट सुनबाई हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होतोय आणि मला खरं तर नावं घ्यायची गरज नाही माझ्याबरोबर कोण कोण आहे, पण प- पुन्हा एकदा तुम्हाला मी ओळख करून देतो. अ, उषाताई नाईक हे अ, आपल्या अ, मराठी सिनेसृ अ, सिनेसृष्टीतील अ, ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, त्याचबरोबर अ, प्राजक्ता हनमघर आहेत आणि त्याचबरोबर नव्याने अ, पदार्पण करत असलेली सुचिका जोशी देखील आपल्यासोबत आहे. अ, तुमच्या तिघांचं मी अ, आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. अ, खरं तर नेहमीच अ, शिवाजी दोलताडे असेल, त्याचबरोबर गोवर गोवर्धन दोलताडे असतील, ह्यांची जोडी अ, नेहमीच अ, प्रत्येक वर्षामध्ये किमान चार ते पाच चित्रपट आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतात आणि यंदा पुन्हा एकदा एक फॅमिली एंटरटेनर ज्यामध्ये भरपूर मोठी अशी कास्ट आहे, ज्यामध्ये संतोष जुवेकर असतील, अ, रोहन पाटील आहेत, अ, स्वतः उषाताई आहेत, प्राजक्ता आहेत, सुचिका आहेत, त्याचबरोबर अ, प्राजक्ता गायकवाड आहे, अ, आणखी भरपूर मोठी स्टारकास्ट आहे.
नमस्कार.
मी नावं घेत बसलो तर आपला इंटरव्ह्यू सुरू होणार नाही, तर आपण अ, थेट इंटरव्ह्यूला सुरुवात करूयात. अ, सगळ्यात पहिलं मी उषाताई तुमच्याकडे येतो. खरं तर अ, मला वाटतं दोन हजार बावीस नंतर अ, थोडा गॅप पडला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अ, तुम्ही अ, अ, नवीन चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर येतात आहे. एकंदरीत काय सांगाल तुम्ही, अ, स्मार्ट सुनबाई हा चित्रपट आलेला आहे, नावातूनच आपल्याला कळतंय यामध्ये एक फॅमिलीची जुगलबंदी असणार आहे, सुनबाई असेल, अ, सासूबाई असेल, यांच्यातली जुगलबंदी जी आहे ती प्रेक्षकांसमोर येणार आहे. एकंदरीत काय सांगाल, काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल?
माझी भूमिका ह्याच्यामध्ये नेहमीसारखीच आहे. फक्त आनंद एकच आहे मला की मी आजच्या पिढीबरोबर पण मी इतक्याच ताकदीने, इतक्याच प्रेमाने काम करते. या स्मार्ट सुनबाईबद्दल मला एक नक्की असं वाटतं की हा चित्रपट तुम्हाला अतिशय आवडणार आणि अतिशय चांगला चालणारच आणि तो तुम्ही चालवणार आहात. याला कारण असं की प्रत्येक चित्रपटसृष्टीमधले एक दहा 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 वर्षाचा जर आम्ही गॅप बघितला तर पुन्हा एक वेगळा तो ट्रेंड येतो. शेवटी जी आपली संस्कृती आहे, जे आपलं कल्चर आहे, जे की आपली आपलं घरदार जसं आपण महाराष्ट्रीयन लोकं सांभाळतो तसं जसं मग आमची सून असेल, आपली सासू असेल किंवा आपल्या घरातले कोणी पूर्वज असतील, ज्या पद्धतीने हे पिक्चरचं हे झालेलं आहे. तर मधल्या काळामध्ये एकदमच वेगळे ऐतिहासिक चित्रपट निर्माण झाले, मधल्या काळामध्ये एकदमच कॉमेडी चित्रपट निर्माण झाले, मधल्या काळामध्ये एकदमच वेगळाच ट्रेंड आला.
पण परत परत ज्या वेळेला सर्कल फिरतं ना त्या त्या वेळेला परत आपली संस्कृती लोकांना आठवायला लागते आणि आपल्या संस्कृतीबद्दल आपले पिक्चर निर्माण व्हायला लागतात. आणि हाच डोळ्यासमोर ठेवून किंवा आपली सून कशी आहे आताची, आपली सून आता स्मार्ट आहे, आपली सासू आता स्मार्ट आहे, आपली मुलगी पण आता स्मार्ट झालेली आहे, हा विषय डोक्यात ठेवून गोर धोंतळे साहेबांनी, म्हणजे आम्ही त्यांना आबा म्हणतो, आबा पाटलांनी आणखीन आमचे डिरेक्टर शिवाजी सर, या लोकांनी आम्हाला सगळ्यांना एकाना सगळ्या कलाकारांना घेतले. म्हणजे मी सगळ्यात ज्येष्ठ आहे म्हणायला हरकत नाही, म्हणजे चित्रपटामध्ये किंवा माझ्या कारकिर्दीच्या ह्याच्या माना बघायला गेलं तर मी ज्येष्ठ अभिनेत्री होते. वयामानाचा विचार केला की थोडं मागं पुढं होऊ शकतं. माझ्याबरोबर मग मोहन जोशी आहेत, दीपक शिर्के आहेत, त्याच्यानंतर नंतरच्या मधल्या फळीतले म्हटलं तर मग आपले संतोष जुवेकर आहेत, असे भाऊ कदम आहेत. आणि करता करता आज प्राजक्ता ताई पण आहेत, ही सुचिका आहे, सायली देवधर, प्राज प्राजक्ता गायकवाड, हे सगळे नवीन फळी. असं हे जुन्यापासून नवीन फळी घेऊन पुन्हा आपली जी संस्कृती आहे ती जपण्याचा प्रयत्न करून हे स्मार्ट सुनबाई काढलेली आहे. आणि ही तुम्हाला नक्की आवडणार, कारण शेवटी आपली संस्कृती, आपलं घरदार कुणाला आवडत नाही. तसं महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीयन लोकांना नक्कीच आवडतं. तर आवर्जून तुम्ही स्मार्ट सून बघा. कदाचित तुम्हाला असं वाटेल मला सून आणायची आहे, तर तुम्ही आणाल स्मार्ट सूनबाई. <laughs>
चित्रपट बघून नक्कीच नवीन सुना देखील तयार होतील. जसं उषाताईंनी सांगितलं की यामध्ये तीन जनरेशन जे आहेत, तीन पिढ्या ज्या आहेत त्या चित्रपटामध्ये आहे आणि खरं तर नवीन फळी जी आहे ती पण या चित्रपटामध्ये आलेली आहे. प्राजक्ताकडे येऊयात. नुकताच तिचा एक चित्रपट देखील आला होता, आता थांबायचं नाही, आणि भरभरून प्रतिसाद त्या चित्रपटाला मिळाला होता. घरोघरी प्राजक्ता यादी तर पोहोचलीच होती, मात्र त्या चित्रपटानंतर तिने सर्व प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. प्राजक्ता, काय सांगशील एकंदरीत नेमकं या चित्रपटाचं आता आपण टायटल पाहतोय, स्मार्ट सुनबाई नाव आहे, ट्रेलर चांगला प्रदर्शित झालेला आहे, लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, चांगले पॉझिटिव्ह जे आहेत त्याबद्दल ट्रेलरचे रिव्ह्यू आपल्यापर्यंत येतात आहे. एकंदरीत काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल? स्मार्ट सुनबाई नेमकं तुझ्या दृष्टिकोनातून काय?
<laughs> मी अ, कायमच म्हणते की माझ्या दृष्टिकोनातून स्मार्ट सुनबाई म्हणजे जी घरालाही आनंदी ठेवेल आणि घराला आनंदी ठेवता ठेवता स्वतःलाही आनंदी ठेवेल, म्हणजे समतोल साधणारी स्त्री म्हणजे स्मार्ट सुनबाई. आणि ह्या चित्रपटाचं म्हणशील तर या चित्रपटात अ, कुटुंब आहे, या चित्रपटात रहस्य आहे, या चित्रपटात थोडी भीती आहे, या चित्रपटात अत्यंत सुंदर असं चित्रीकरणाचं स्थळ आहे आणि अ, तीन पिढ्यांचे कलाकार आहेत आणि प्रत्येकजण काय म्हणतात वेगवेगळा आपला आपली खुमारी घेऊन ह्यात उतरलेला आहे. तर मला हा चित्रपट एक छान थाळी वाटतो अरे, की ज्यात सगळं आहे.
सगळे पदार्थ आहेत त्याच्यात.
<laughs> तुम्हाला वेगळं घेऊन खायची गरज नाही, एका थाळीत तुम्हाला सगळं वाढलं जाणार आहे.
<laughs>
तर माझ्या दृष्टीने हा चित्रपट सुंदर थाळी आहे.
एकंदरीत आपण पाहतोय अ, सध्या सुना पण स्मार्ट झालेत आणि त्यांच्या सासू पण स्मार्ट झालेले आहेत. अ, दोघं कुठं फिरायला गेले ते एकत्र जातात आणि त्या पद्धतीने देखील अ, समाजामध्ये वावरतात. एकंदरीत आपण आता पाहतोय अ, चित्रपटाचं नावच स्मार्ट सुनबाई आहे आणि नुकताच जो ट्रेलर आपण पाहतोय त्याच्यात आपल्याला पाहायला मिळतंय ने- नक्की नेमकं काय चाललंय, काय फॅमिली ट्रिप निघालेली एक ठिकाणी आणि नेमकं पुढं काय घडतं, मर्डर मिस्ट्री त्यामध्ये. एकंदरीत काय सांगशील, कसा हा अनुभव होता? कारण आपण पाहतोय एवढी मोठी कलाकाराची फौज आपण अ, घेऊन हा चित्रपट केलेला आहे. काय एक्सपिरियन्स होता एकंदरीत? कारण जसं तू म्हटली ह्या थाळीमध्ये सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत, मग त्या वेगवेगळ्या पदार्थांबरोबर काम करायला तुला कसं वाटलं?
मी आमचं जसं चित्रपट स्मार्ट सुनबाई आहे तसे आमचे निर्माते स्मार्ट निर्माते आहेत. त्यांनी आम्हाला जळगावमध्ये जामनेरला एक एका बेटावर एक रिसॉर्ट आहे, तिथे आम्हाला सगळ्यांना नेऊन ठेवलं होतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्या रिसॉर्टच्या चारही बाजूला पाणी होतं आणि तुम्ही बाहेर कुठे जाण्याची शक्यताच नव्हती.
हाय.
त्यामुळे तुम्हाला चित्रीकरणाऐवजी दुसरं काही करताच येणार नव्हतं. त्यामुळे खूप पटापट या चित्रपटाचं काय म्हणतात चित्रीकरण झालेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि यातल्या काही कलाकारांबरोबर मी काम केलेलं होतं, काहींबरोबर केलेलं नव्हतं, पण एकंदरीत सगळं काम ही मजा होती अरे, म्हणजे आनंदाने काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि आम्ही तिथेच राहत होतो आणि खाली तिथेच काम करत होतो. तर एरवी जे लिखित कॉल टाईम मिळतात ते असं मला हाक मारून मिळायचे. <laughs>
अ, खरंच ट्रेलर तर आपण पाहिलेलं आहे, त्यामधून तुम्हाला कळतच असेल की नेमकं चित्रपटामध्ये काय असणार आहे. मात्र अ, नेमकं चित्रपटाचा प्लॉट कसा आणणार असणार आहे ते तुम्हाला येत्या एकवीस नोव्हेंबरलाच कळणार आहे. त्याचबरोबर ह्या चित्रपटामध्ये अ, नवीन पदार्पण झालेलं आहे, अ, सुचिका जोशी आपल्यासोबत आहे. अ, सुचिका, तू काय सांगशील? खरं तर हा तुझा डेब्यू मूवी आहे आणि खरं तर अ, तू फार लकी असशील, कारण एवढ्या मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत तुझा डेब्यू झालेला आहे.
येस.
म्हणजे भरपूर कलाकार आहे, आपण आपल्याकडं लिस्ट कमी पडेल एवढे मोठी कलाकारांची फळी ह्या चित्रपटामध्ये. आणि एक चांगला पॉझिटिव्ह मूवीच्या आधीच, रिलीज होण्याच्या आधीच एक पॉझिटिव्ह वर्ड ऑफ माउथ मिळालेला आपल्या चित्रपटाला. काय सांगशील तू, अ, तुझा हा डेब्यू एक्सपिरियन्स कसा होता, त्याच्याबद्दल काय माहिती देशील?
अ, जेव्हा ही फिल्म आली लाईक माझ्या लाईफमध्ये की आता ऑडिशन्स पाठव, हे कर, सिलेक्ट झाली आहेस वगैरे, मला सांगितलं गेलेलं की स्टारकास्ट आहे, कोण कोण आहे.
हम्म, हम्म.
आणि फर्स्ट ऑफ ऑल मी अशी होती की हां, मी ह्यांच्यासोबत काम करणार आहे, हां, हे like is it true, is it not. Me रूममेटला चिमटा काढा, हे करा, ते करा, literally this was my situation.
हम्म,
पण मग झालं, आम्ही मी सेटवर पोचले, लोकेशनवर पोचले आणि सगळ्यांशी भेट झाली. फर्स्ट डे माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होता, कारण ॲज अ न्यू कमर इतक्या मोठ्या लोकांसोबत काम करणं इज खूप भीती वाटते की होईल नाही होईल, कसं होईल, जमेल का मला.
हम्म, हम्म, हम्म.
बट आणि माझा पहिलाच दिवस आणि प्राजक्ता ताईसोबतच सीन होता आणि I know her, like मला तिचं काम माहिती आहे, ती कशी करते, कशी असते.
हम्म, हम्म.
सो दडपण होतं मला, बट ताईने मला छान सांभाळून घेतलं, सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं. सो जर्नी खूप सुंदर होता माझा. No one made me feel की मी नवीन ह्या क्षेत्रात आली आहे किंवा पहिलीच अशी फिल्म आहे, सो अरे न्यू असे असं एक इमेज असतो डोक्यात की आता न्यू कमर ॲज अ न्यू कमरला कसे तिच्यासोबत किंवा त्याच्यासोबत कसं बिहेव करतील काय, but no one made me feel that way.
हो हो बरोबर.
आणि सगळ्यांनी छान, आम्ही सगळे ॲक्च्युली हसत खेळत होतो. So overall experience from the nervousness, मग एक्साइटमेंट आणि मग मज्जा मस्ती आणि मग ओपनली सगळे छान एकदम हसत खेळत आम्ही I think shoot केले.
हम्म, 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 हम्म. अ, जसं ताईंनी सांगितलं, तुम्ही एका छोट्याशा एक आयलंडवर होता त्या ठिकाणी.
हां, येस,
मोठ्या आयलंडवर होतो.
हा, अच्छा, मोठा आयलंड होता.
मोठा
मोठाच
हां,
मोठा जवळजवळ
होता.
प्रचंड मोठं होतं.
बावीस एकराचा आयलंड आहे तो.
मोठं होतं.
बावीस एकराचा आयलंड.
हो, हो, हो.
हो हो.
तर तुम्ही त्या ठिकाणी होता. अ, एकंदरीत काय तिकडचं वातावरण होतं? कारण अ, सगळेच कलाकार त्या ठिकाणी होते आणि अ, जसं आपल्या अ, ज्येष्ठांचं देखील आपल्याला आशीर्वाद लाभतो, जसं अ, तू म्हटली की अ, प्राजक्ता ताई बरोबर पहिला सीन होता, उषा ताई आहेत, या चित्रपटामध्ये भाऊ कदम आहेत ज्येष्ठ कलाकार, त्याचबरोबर अ, मोहन जोशी सर आहेत.
हम्म, हम्म, हम्म. येस, हो.
तर एकंदरीत त्याच्याबद्दल काय सांगशील? कारण आपण त्याच्यामध्ये पाहतोय, अ, आता ह्या चित्रपटाबद्दल अधिक अ, बोलणं हे उचित राहणार नाही. तुम्ही थिएटरमध्ये जाऊन अ, ते सगळं अनुभवा, पण एकंदरीत तुझा त्यांच्याबरोबरचा काय अनुभव होता?
मला एवढं माहिती होतं की मी मला एक मला शिकायला खूप काही मिळणार आहे या सेटवर because of the star cast, आणि सगळ्यांकडनं काही ना काही मला शिकायला मिळालं आणि एस्पेशली ताईकडनं खूपच, कारण जी भाषा आम्ही वापरली आहे, ग्रामीण भाषा जी आहे त्यात I was very new to it.
हम्म, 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 हम्म. हो.
मी ऐकली, मी बोल मी I have also like spoken, पण ते फिल्मसाठी लाईक प्रॉपर त्या लिपीमध्ये त्या भाषेत बोलणं was a bit difficult.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
So मी ताईला पहिल्याच दिवशी I was like, ताई प्लीज मला सांभाळून घे, मी कुठे चुकले मला शिकव, मी तुझ्याकडे येऊन एकदा बोलत जाईन डायलॉग्स आणि मग you tell me. So तिकडनं सुरुवात झाली आणि मग जाऊन विचारणं की सर, मॅम, ताई कसं झालंय, नीट होतंय ना, बरोबर होतंय ना, नीट लाईक पोचतंय ना तुमच्यापर्यंत. So that is how I think सगळ्यांकडनं काही ना काहीतरी मी घेत राहिले. The way they behave on sets. One of the things I observed was कोणालाही ते आम्ही सिनियर आहोत हे मला एकाही लाईक दिवशी मला ते फीलच झालं नाही.
हम्म, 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 हम्म.
एव्हरी वन येणार, काम करणार, ब्रेकच्या वेळी मज्जा मस्ती करणार, आम्ही पत्ते खेळायचो, शूट जेव्हा आम्ही पत्ते खेळायचो.
हा. <chuckles>
So it was a beautiful experience overall. मला खूप काही शिकायला मिळालं आणि I am very lucky, मी खूप ब्लेस्ड आणि लकी समजते की माय फर्स्ट बिग ब्रेक अशा लोकांसोबत झालंय.
हम्म, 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 हम्म.
It is like a म्हणजे स्टेपिंग स्टोन म्हणतात ना, so this is like a very big stepping stone for me.
बरोबर. हो, हो.
So yes.
म्हणजे तू कलाकारांचा पट जरी बघितलास ना तरी तो दिसायला इतका सुंदर आहे. म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त काम केलेल्या उषाताई, मोहन जोशी, दीपक शिर्के, मग मधल्या म्हणजे त्यानंतरच्या किशोरी शहाणे,
हम्म. हो, हो. हो.
किशोरीताई.
अंशुमन विचारे, आपला संतोष जुवेकर आणि त्यानंतर ह्या सगळ्या तरुण मुली आणि हिच्यापेक्षाही काही
फार मोठी फळी आपल्याकडे.
हो, लहान.
लहान मुली.
हम्म.
<laughs> ससा तो दिसायला इतका छान पट आहे.
अ, एकंदरीत आता आपण पाहतोय अ, प्राजक्ताचा रोल मला खूप आता याच्यामध्ये एक्साइट म्हणजे एक्साइटमेंट वाढली मला प्राजक्ताकडे पाहून. ॲक्च्युली याच्यात अ, दोन प्राजक्ता आहेत. अ, तर प्राजक्ता, तू काय सांगशील, अ, आताची जी नवीन पिढी आहे अ, त्यांच्यासाठी स्मार्ट सुनबाईची अ, व्याख्या काय असावी? म्हणजे तू देखील अ, जग जवळून पाहिलेलं आहे, अ, तू लोकांमध्ये फिरती, प्रमोशन्सला फिरती, अ, जेवढे चित्रपट तू आतापर्यंत केलेत त्यामधून अ, तुझा जो एक्सपिरियन्स आहे, एकंदरीत तू ह्या नवीन पिढीला काय सांगशील, जे नवीन अ, सुना आता आलेले आहेत आपल्याकडे, जे स्मार्ट सुना आलेले आहेत त्यांना काय सांगशील?
आपल्या विचारांवर ठाम राहा, पण ते विचार कसे मांडायचे तेही शिका.
हम्म, हम्म.
म्हणजे ग्रेसफुली तुम्हाला नाही म्हणता येऊ शकतं, तर ते नाही ग्रेसफुली म्हणणं शिका आणि समतोल साधा.
हम्म, हम्म.
सगळी माणसं आपलीच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नवरा जसा आपला असतो तसं त्याच्या बरोबरीने त्याच्या बरोबर राहिलेली तीस तीस वर्ष राहिलेली माणसं पण त्याचीच असतात आणि तीही आपलं करणं तुलनेत सोपं असतं.
हो.
थोडा वेळ द्यावा लागतो, थोडा संयम ठेवावा लागतो, तो तर सगळ्याच बाबतीत ठेवावा लागतो. म्हणजे तुम्ही काम करा किंवा तुम्ही वैयक्तिक आयुष्यात, दोन्ही गोष्टीत समतोल आणि संयम, मला असं वाटतं ह्या हे कीवर्ड्स आहेत.
निश्चित, निश्चित. हम्म, हम्म, हम्म. अ, उषाताई?
आताच्या स्मार्ट सुनबाईने एक केलं पाहिजे की स्मार्टनेस फक्त आपल्यापुरता न ठेवता किंवा आपल्या नवऱ्यापुरता न ठेवता, न ब- न करता आपल्या फक्त मु आपल्याला झालेल्या मुलापुरता न करता, एक कुटुंब आहे आपलं, आपलं कुटुंब आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. हो.
म्हणजे ज्या आईने जर त्या मुलाला इतकी वर्षे सांभाळून मोठं केलेलं आहे, ज्या म आई वडिलांनी त्या मुलीला इतकं मोठं केलेलं आहे, आणि मग ज्या वेळेला आपली मुलं दोन अशी एकत्र येत असतात, त्यामुळे ह्या पाठीमागचे त्यांचे जे पाठिंबा असतो ती पण तितकीच महत्त्वाची असतात. पण त्या स्मार्ट सुनबाईंनी त्यांना सुद्धा जपलं पाहिजे असं.
निश्चित स्मार्ट सुनबाई तर जपतीलच, पण त्यांच्या जावईंनी पण काळजी घेतली पाहिजे.
आणि ही आपली मला वाटतं महाराष्ट्रीयन ही संस्कृती आहे आपली.
फक्त ही जबाबदारी फक्त सुनांची नाहीये, जावईंनी देखील काळजी घेतली पाहिजे.
नाही आहे, जावई जावयांनी पण घेतली पाहिजे. म्हणजे तेच म्हटलं,
हो,
सगळ्यांनीच घेतली पाहिजे. अरे
दोन दोन
हो,
नात्यातल्या सगळ्यांनी एक एक पाऊल पुढे
घरात करेक्ट आलं
शंभर टक्के.
आलं ना तर ते आपोआप एक तोल
पाहिजे,
हो.
इक्वल
तयार होतो.
एक पाऊल
एफर्ट्स कधी.
हम्म, हम्म, हम्म.
पुढं आलं पाहिजे, एक पाऊल मागं गेलं केलं पाहिजे, असं करून ते सांभाळलं पाहिजे.
हा, मागे गेलं पाहिजे.
उषाताई, तुम्ही ज्येष्ठ आहात, अ, तुम्ही या समाजातील अ, ज्या आपल्या स्मार्ट सुना आहेत, स्मार्ट सुनबाई देखील आहेत, तुमचं तुम्ही त्यांना काय आव्हान कराल? कारण अ, सध्याची परिस्थिती आपण पाहतोय, अ, कोविड नंतर तर फार वेगळी झालेली आहे, तर अ, तुम्ही काय सांगाल?
फार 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 वेळ म्हणजे म्हणजे तीन चार महिने नाही झालं तर लगेच घटस्फोट होतो. तर असं होऊ नये, आपली ही संस्कृती नाही असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे सगळं सांगण्यासाठीच कदाचित आमचं हे स्मार्ट सुनबाई चित्रपट तुमच्यासमोर येतोय. कारण एक चांगली मुलगी आहे, ती गावातल्या सगळ्या लोकांना सांभाळते.
नुसतंच आपल्या सा सासूला सांभाळत नाही ना, नुसतंच आपल्या नवऱ्याला सांभाळत नाही, तर गावातली तिच्या जबाबदारीवरती गावातली लोकं आलेली आहेत आणि त्याच रिसॉर्टवरती शहरातली पण लोकं जी आलेली आहेत, अशा सगळ्यांना सांभाळणारी ही आमची सा स्मार्ट सूनबाई आहे.
हो. बरोबर.
तर प्रत्येकाने मला असं वाटतं, प्रत्येक सासूला नक्कीच वाटतं नाही का की माझी सून स्मार्ट असावी, तिने मला पण तेवढंच प्रेम द्यावं, नुसतंच माझ्या मुलाला नाही मलाही द्यावं. नंतर मग सासूला पण वाटतं की माझ्या जावयाने पण मला आपल्या प्रेमाने हे करावं, आपल्या जावयाने मला असं हे करू नये, नुसतंच आपल्या आईला वगैरे नाही मलाही बघावं. असं प्रत्येक सासूची अपेक्षा असते, मग ती मुलीची असू दे किंवा मुलाची असू दे, व तसेच सासऱ्यांची पण असते, सगळ्या गोष्टी लोकांची असते. तर ह्या स्मार्ट सूनबाईने ह्या सगळ्यांना एकत्र आणावं.
हम्म, हम्म, हम्म.
जसे आमच्या सा पूर्वीची अलका कुबल आठवायला काहीच हरकत नाही <laughs> कारण त्यावेळचे मी मगाशी जे म्हणाले की त्यावेळचे पिक्चर्स आमचे चालत होते, कारण ही आपली संस्कृती होती.
तर त्यांनी हम्म.
आणि परत फिरून असं झालं की बायकां बायका आहेत, स्मार्ट सूनबाई आहे, सू आता तेव्हाच्या सुना कशा सहन करणाऱ्या होत्या, ज्या अलकाची, आताच्या सुना सहन करणाऱ्या नाही आहेत, बोलतात, नाही म्हणायचं त्यांना अधिकार आहे, मग ते कुठं नाही म्हणायचा आणि कुठं नाही हा म्हणायचा, आणि जसं प्राजक्ता ताईंनी सांगितलं तसं. त्यामुळे हा स्मार्टनेस म्हणा आत्ताच्या सुनबाईमध्ये प्रत्येकाने अपेक्षा करायला हवी. आणि पु मी मगाशी म्हटलं फिरून फिरून आपल्या संस्कृतीकडे आपला चित्रपट येतोय.
हम्म, हम्म.
आज हा बायकांचा चित्रपट म्हणजे परत आपण त्या स्टाईलने जातोय, पण तरी पण त्यावेळची सहन करणारी सून आणि आताची स्मार्ट सून ह्याच्यामध्ये फरक आहे, कारण काळाप्रमाणे तेवढ्या सुनेमध्ये फरक होणारच. तर पुन्हा आपण आपल्या संस्कृतीकडेच येतोय. तर प्रत्येकाला असं वाटणारच ना माझी सून अशीच असावी. पूर्वी लोकांना वाटायची की माझी सून अलकासारखी असावी, आत्ता तुम्हाला असं वाटेल की आमची सून ह्या प्राजक्ता सायलीसारखी असावी, म्हणजे जी आमची स्मार्ट सून आहे. म्हणून तुम्ही आवर्जून प्रत्येक सुनेने म्हणा, प्रत्येक सासूनी म्हणा, मग ती इकडची सासू असू दे तिकडची असू दे, प्रत्येक आजीनी म्हणा, ह्या सगळ्या सासू सुनाच्या टप्प्यातनं गेलेल्या ज्या ज्या बायका असतील त्या सगळ्यांनी ही आमची स्मार्ट सून बघितलीच पाहिजे.
बरोबर. हे मार्गदर्शन तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. <laughs> आता चित्रपटाच्या माध्यमातून तर कळणारच आहे, सासू सुनेची जोडी येऊन चित्रपट तर पाहणारच आहे. आपल्याकडे नेहमीच आपल्या ज्या महिला, आपल्याकडे साठ हजार महिला या शहरामध्ये सभासद आहेत आणि नेहमीच ते कुठलाही मराठी चित्रपट आला की त्याला भरघोस प्रतिसाद देत असतात आणि निश्चित आम्हाला खात्री आहे हा चित्रपट देखील या सर्व सासू सुना मनावर घेतील आणि चित्रपटगृहामध्ये जातील.
म्हणजे साठ हजारामधल्या समजा एका बाईने जरी हा चित्रपट बघितला आणि तिला आवडला, मग तिने लगेच आपल्या मोबाईलवरती टाकलं पाहिजे. इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब, कुठेही जे जे जिथं तिथं टाकता येईल ना त्या मुलीने टाकण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे तिने जर तिने टाकलं की मग आपोआप त्या साठ हजारांच्यापर्यंत जाईल, मग साठ हजारांनी टाकलं तर आपोआप आपल्या कोटीपर्यंत जाईल, कोटीपर्यंत गेलं तर आपोआप आपल्या ते पाच कोटीपर्यंत महिला ज्या आपल्या देशातल्या आहेत त्या सगळ्यांपर्यंत ते पोचलं पाहिजे.
हो.
म्हणजे प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की जिथं जिथं सुनेवर अत्याचार होतो तिथं ती सासू सांगेल, बघ असा नाही अत्याचार करायचा, अशी सुने अशी सून असते, अशा सुनेला आपलं प्रेम दिलं पाहिजे. हा हा असा आपली संस्कृती वाढली पाहिजे. आणि हे प्रत्येक सुनेचं काम आहे, प्रत्येक सासूचं काम आहे आणि हे तुम्ही नक्की करा.
प्राजक्ता, तुझ्याकडे पुन्हा एकदा येतो.
अ, शिवाजी दोलताडे असतील, गोवर्धन दोलताडे असतील, यांची जोडी नेहमीच अ, सोबतच असते, म्हणजे दिग्दर्शन असेल, अ, निर अ, निर्मिती असेल. अ, यंदाच्या चित्रपटाचं, ह्या चित्रपटाचं काय वैशिष्ट्य आहे? कारण ही जोडी पुन्हा एकदा आलेली आणि खूप मोठी स्टारकास्ट घेऊन आलेली, एक फॅमिली एंटरटेनर ते नव्याने घेऊन आलेले आहेत. म्हणजे आधीचे चित्रपट जर आपण पाहिले तर अ, वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट होते. पहिल्यांदाच एक फॅमिली कॉमेडी थ्रिलर असेल, मर्डर मिस्ट्री असेल, ह्या माध्यमातून त्यांनी अ, ही सगळी सामग्री एकत्रित एकत्रित करून अ, हा चित्रपट आणलेला आहे. याबद्दल काय सांगशील?
हे कठीण आहे अरे, इतक्या कलाकारांची एकत्रित जुळवाजुळव करणं आणि इतक्यांना घेऊन तिथे जामनेरमध्ये महिनाभर राहणं हेच मोठं कठीण काम आहे.
हम्म.
म्हणजे इतक्यांच्या तारखा जुळवणं, सगळे वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाची लोकं सतत तीस दिवस एकत्र ठेवणं हे कठीण काम आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हो, हो. हम्म, हम्म.
या चित्रपटाचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे लेखक माझा मित्र योगेश शिरसाट, त्याने हा चित्रपटाचा पटकथा संवाद लिहिलाय आणि मी योगेशमुळे हा म्हणजे योगेशकडून हा चित्रपट आधी माझ्याकडे आला आणि त्याचं असं म्हणणं होतं की प्राजक्ता, मी ही भूमिका तुला डोळ्यासमोर ठेवून लिहिलेली आहे.
हम्म, बरोबर. हो. हम्म.
जेव्हा शिवाजी सर आणि मी पहिल्यांदा भेटलो तेव्हा त्यांचंही म्हणणं तसं होतं की योगेशनी सांगितलेलं आहे की ही भूमिका मी जेव्हा लिहिली तेव्हा माझ्या डोळ्यासमोर प्राजक्ता होती.
हम्म.
त्यामुळे असं कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी लिहितंय हे ही सुद्धा खूप छान गोष्ट आहे. तर हा सगळा जबाबदारीचा भाग होता. हे जे काही तीस पस्तीस दिवस शूटिंग झालं हा खूप जबाबदारीचा भाग होता आणि तो खूप छान पद्धतीने पार पाडलाय त्यांनी.
हम्म, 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 हम्म.
सगळ्यात म्हणजे त्यांच्यामध्ये एक मला असं म्हणायचं आहे की एकाच कुटुंबातले एक प्रोड्युसर आहे, एकाच कुटुंबातले एक डायरेक्टर आहे आणि एकाच कुटुंबातले एक हिरो आहे आणि अशी एकत्र कुटुंब येऊन आज या मराठी सृष्टीमध्ये, आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये इतक्या सगळ्या दिग्गज कलाकारांना एकत्र घेऊन हा चित्रपट ते या काय म्हणतात चित्रपटसृष्टीत येत आहेत.
निश्चित. हो, हो.
एका कुटुंबातली माणसं ज्यावेळेला ह्या सृष्टीशी निगडीत होतात त्यावेळी ते अनेक कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात.
हम्म, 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 हम्म.
तसं त्यांनी केलेलं आहे. आणि यासाठी की निर्मात्याला तुम्ही बळकट केलं पाहिजे, तर मग आमच्यासारखे कलाकार परत तुमच्यासमोर येणार.
नाही, बरोबर, शंभर टक्के.
आमच्यासारखे कलाकार तुमच्यासमोर सातत्याने यायला पाहिजे तर तुम्ही निर्मात्याला बळकट बळकट केलं पाहिजे.
हो, हो.
आणि या निर्मात्याला बळकट करण्यासाठी ज्यांनी एवढं सगळं जुळून आणलेलं आहे आणि ते पण प्रेक्षकासाठी जुळून आणलेलं आहे, त्यामुळे प्रेक्षकांची ही अतिशय मोठी जबाबदारी आहे. मराठी प्रेक्षकांची अतिशय मोठी जबाबदारी आहे की त्यांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहणे, या चित्रपटाला भरभरून प्रति प्रतिसाद देणे आणि हां आणि हां ओ टी टीची वाट बघू नका, तुम्ही स्वतः थिएटरमध्ये जाऊन करा आणि अशा या निर्मात्यांना तुम्ही बळकट केलं पाहिजे.
ओ टी टीची वाट न पाहता चित्रपटगृहामध्ये या.
तर मग आम्ही परत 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 तुमच्यासमोर येणार. जर निर्माताच आमचा बळकट नाही झाला तर तो म्हणणार काय उपयोग नाही, माझ्या महाराष्ट्रातील लोक मला काय दाद देत नाहीत. नाही, तुम्ही दाद दिली पाहिजे, तुम्ही हा चित्रपट बघितला पाहिजे. जशी तुम्हाला स्मार्ट सून तुमच्या घरातली वाटते ना, तशीच ही इकडे पण आमचा स्मार्ट प्रोड्युसर झाला पाहिजे.
तो तुम्ही करणं तुमच्या हातात आहे.
निश्चित. फॅमिलीपेक्षा जास्त सुना आणि अ, त्यांच्या सासू हेच जास्त तिकडे आपल्याला चित्रपटगृहामध्ये दिसणार आहे.
सासवा.
आणि त्याचबरोबर आपला जो शो होणार आहे त्यामध्ये देखील तुम्हाला नव्वद टक्के आपला सगळा जो ऑडियन्स आहे तो सासू आणि सुनांचाच पाहायला मिळणार आहे.
नाही, असं तुम्ही म्हणू नका की सासू आणि सुना दोघी गेल्यानंतर मग जावया जावायला असं वाटणार की दोघीच गेल्या, चला आपण पण दोघं जाऊ <laughs> असं होणार आणि सगळे फॅमिली हे हा चित्रपट बघणार.
नाही, घरचे आपोआप आपोआप येतील. <laughs> अ, निश्चितच आपला आवाजच्या या अ, खास सेलिब्रिटी गप्पा टप्पा या शोमध्ये अ, या चित्रपटाची संपूर्ण टीम ह्या ठिकाणी आली होती. आपल्यासोबत अ, ज्येष्ठ अभिनेत्री अ, उषा नाईक होत्या, त्याचबरोबर प्राजक्ता हनमघर आणि नव्याने या चित्रपटामध्ये प- पदार्पण केलेली सुचिका जोशी देखील आपल्यासोबत होती. अ, खरं तर या चित्रपटामध्ये काय जुगलबंदी असणार हे तुम्हाला येत्या एकवीस नोव्हेंबरला कळणारच आहे. अ, तरी आमच्याकडून देखील अ, या महाराष्ट्रातील सर्व मायबाप प्रेक्षकांना आव्हान असेल की हा चित्रपट जो आहे तुम्ही चित्रपटगृहामध्येच जाऊन बघा, या चित्रपटाला सपोर्ट करा, चित्रपटातील कलाकारांना सपोर्ट करा.